नमस्कार मित्रांनो, मध्ययुगीन काळाचं एक वैशिष्ट्य किंवा आपल्या भारताचं दुर्दैव म्हणजे या काळामध्ये भारतामध्ये मुस्लिम हल्लेखोरांनी एकानंतर एक सतत हल्ले केले आणि आता या काळामध्ये मुस्लिम सत्ताची भारतामध्ये स्थापना हा एक महत्त्वपूर्ण घटक या काळासाठी ठरतो. आणि मग मुस्लिमांचं भारतामध्ये आगमन कसं झालं आणि सुरुवातीला काय गोष्टी घडल्या हे आपल्यासाठी सिग्निफिकंट ठरतं. तर बघा, पहिला मुद्दा, साधारणतः अरबांनी पहिल्यांदा भारताच्या काही भागावर त्यांनी वर्चस्व मिळवलं. 712मध्ये म्हणजे इस्लामच्या उदयाच्या इमिडिएटली त्याच काळामध्ये मोहम्मद बिन कासिम या मुस्लिम शासकाने अरब प्रदेशावर हल्ला करून अरब प्रदेश त्याने जिंकला. याला राजा दाहीर याच्यासोबत त्याचा संघर्ष झाला. दाहीरनं त्याला निकराचा लढा दिला, मात्र दाहीरचा त्याचा पराभव झाला. आता आपलं दुर्दैव असं आहे की 712 पासून पुढे 1192 पर्यंत काय झालं हे मधले 500 वर्षाचा इतिहास आपल्याला कधी शिकवलाच गेला नाही. आता ज्या अर्थी 500 वर्ष या हल्लेखोरांना थांबवून धरलं, ते कोणतरी भारतीय शासकांनी थांबवून धरलं असेल, त्यांचा सतत संघर्ष झाला असेल, कितीतरी बलिदान त्याच्यात दिलं गेलं असेल, त्याचा कुठेही साधा उल्लेखसुद्धा येत नाही. ना सिलेबसमध्ये आपल्या, ना स्कूल्स, ना कॉलेजेसमध्ये, इव्हन UPSCच्या सिलेबसमध्ये ऑप्शनलच्या सुद्धा त्याचा कुठेही उल्लेख त्याच्यामध्ये येत नाही. ठीक आहे, सो हे आपलं दुर्दैव आहे. पण 500 वर्ष यांनी त्यांना रोखून धरलं. मीर मासूम हा या काळातला एक लेखक होता. त्याच्यामध्ये तारीख सिंध नावाचा ग्रंथ त्याने लिहिला होता आणि त्याच्यामध्ये भारतावरच्या हल्ल्याचा त्याचा उल्लेख मिळतो. 713मध्ये या अरबांनी सिंध प्रांतातला मुलतान हे शहर जिंकून घेतलं आणि त्यांना प्रचंड सोनं संपत्ती तिथून मिळाली. त्याच्यामुळे त्यांना मुलतान शहराचं नाव काय ठेवलं? स्वर्णनगर असं त्यांनी नाव ठेवलं. ठीक आहे, कारण अरब प्रदेशामध्ये काहीच उगवत नव्हतं. म्हणजे 1920-30 पर्यंत सुद्धा हा अरब प्रदेश म्हणजे हे सौदी अरेबिया वगैरे हे जे आहेत ना, UAE वगैरे, हे प्रचंड मागासलेले होते. कारण रेगिस्तानचा पूर्ण वाळवंटाचा प्रदेश आहे, काही उगवत नाही, शेती होत नाही, काहीच नाही. आणि त्याच्यामुळे यांची अर्थव्यवस्था खूप म्हणजे खूप मागासलेली होती. ह्या मागच्या 50-60 वर्षामध्ये फक्त पेट्रोकेमिकल्समुळे यांचं अर्थव्यवस्था खूप स्ट्रॉंग झाली आहे आणि त्याच्यामुळे हे आपल्याला मोठमोठे विकास जो झालेला दिसतोय तो आपल्या त्याच्यामुळे दिसतोय. तर ते मागच्या 50-70 वर्षामध्ये झालेला आहे, नाही तर त्याच्या अगोदर हा प्रचंड मागासलेला प्रदेश होता. मात्र ते फिरोशियसली लढत होते कारण त्यांच्याकडे काहीच नव्हतं.
ते फिरोशियसली लढत होते कारण त्यांच्याकडे काहीच नव्हतं, त्यांना काहीतरी मिळवायचं होतं. आणि हेच कारण आहे बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवताना सुद्धा तुम्ही बघत असाल की बिहारचे मुलं खूप लवकर त्याच्यामध्ये सिलेक्ट होतात. का? कारण त्यांना माहीत असतं आपल्याकडे दुसरा काहीच ऑप्शन नाही. महाराष्ट्रातल्या मुलांचं तसं नसतं, त्यांना माहीत असतं हे नाही झालं तर मी शेती करेल, ते आलं तर मला काहीतरी नोकरी मिळेल किंवा आमच्या इकडे इंडस्ट्री, त्याच्यामुळे तो इतका रिलॅक्स असतो. बिहारचा माणूस तसं करत नाही, त्याच्यामुळे तो लवकर UPSC मध्ये पास होतो. ठीक आहे. सो यांनी स्वर्णनगर असं म्हटलं होतं आणि हा जो मोहम्मद बिन कासिम होता त्यानेच पहिल्यांदा भारतामध्ये जझिया कर लावला. आता आपण आजच्या सेन्समध्ये घेतलं तर सिंध प्रदेश आज भारतामध्ये नाहीये, परंतु त्या काळी तो भारताचा भाग होता. त्याच्यामुळे भारतामध्ये पहिल्यांदा कोणी लावलं तर ह्या मोहम्मद बिन कासिमने लावलं असंच आपल्याला म्हणता येईल. हां, आजची भारताची मुख्य भूमी जी आहे, ठीक आहे, आजची भारताची जी मुख्य भूमी आहे त्याच्यावर हा कर लावण्याचं काम मग पुढे सल्तनत काळामध्ये झालं, त्याच्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. ठीक आहे, तर हे जजिया कर लावलेलं आहे. ठीक आहे, आपल्याला I think ह्या सेशनमध्ये बघायचं आहे. ठीक आहे, ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला पुढे ते आहे. ठीक आहे, तर जजिया कर इकडे लावलं गेलं. तर या जजिया करामध्ये स्त्रिया, साधू संत, लहान मुलं आणि ब्राह्मण यांना या करातून सूट दिली होती. भारताचं जे नाव हिंदुस्तान आहे, ठीक आहे, किंवा आपल्या धर्माला हिंदू जे म्हटलं जातं, हे दोन्हीही नाव परकीयांनी, ह्या अरबांनी दिलेले आहेत. मूळ आपल्या धर्माला सनातन धर्म असं म्हटलं जातं आणि हे हिंदू किंवा हिंदुस्तान ही सगळी नावं परकीयांनी दिलेली आहे. अरब भारताला काय म्हणायचे? हिंदुस्तान असं ते म्हणायचे. अरबांनी भारतापासूनच दशमान पद्धती, गणनेची दशमान पद्धती स्वीकारली. पुढे त्याला अरेबियन न्यूमरल्स, आपण आज सुद्धा त्याला अरेबियन न्यूमरल्स म्हणतो. 1 2, ठीक आहे, सॉरी 2 3 4, ही जी न्यूमरिकल्स आहेत ना, ह्याला अरेबियन न्यूमरल आपण म्हणतो. या लोकांनी दिनार हे नाणं काढलं. मोहम्मद बिन कासिम याने विष्णू शर्मा यांच्या पंचतंत्र या ग्रंथाचं त्यांनी अनुवाद केलं. हे पंचतंत्र ग्रंथ जो होता तो काश्मीरमध्ये निर्माण केला गेला होता. ठीक आहे, काश्मीरमधले हे बेसिकली रहिवासी होते, त्यांनी ते निर्माण केलं होतं. आता हा जो झजिया कर आहे तो झजिया कर भारतामध्ये बघा काय काय त्याचा प्रवास आहे. सुरुवात कोणी केली तर 712 मध्ये मोहम्मद बिन कासिम याने सिंधमध्ये लावला पहिल्यांदा. ठीक आहे, आजची भारताची जी मुख्य भूमी आहे तिथे पहिल्यांदा कुतुबुद्दीन ऐबक हा मोहम्मद घोरीचा गुलाम होता आणि भारताचा पहिला मुस्लिम शासक होता 1206 ते 1210 या 4 वर्षाच्या काळात. ठीक आहे, एक गेम खेळताना तो याच्यावरनं पडला, घोड्यावरनं पडला, पोळोसारखा गेम खेळताना, चौगन त्याला काहीतरी म्हणतात, आणि त्याच्यावरनं पडल्यानं तो मेला होता. ठीक आहे, तर त्याने पहिल्यांदा भारतामध्ये जजिया कर लावला होता. तर ह्या मोहम्मद बिन कासिमनं ज्यावेळेस लावला त्याच्यामध्ये ब्राह्मण, लहान मुलं वगैरेंना सूट होती. मात्र पुढे फिरोज शाह तुगलक याच्या जवळपास 150 वर्षानंतर हा फिरोज शाह तुगलक आला आणि याने ब्राह्मणांवर सुद्धा हा जजिया कर लावला होता. ठीक आहे, पुढे अकबरने, ठीक आहे, इथं वर्ष काहीतरी चुकलंय, 64 असं पाहिजे. ठीक आहे, 64 असं पाहिजे. ठीक आहे, तर अकबरने जजिया कर हा रद्द केला 1564 साली. पुढे अगेन 1674ला औरंगजेबने जजिया कर लागू केला. जजिया किंवा जिजिया असा वेगवेगळा उल्लेख त्याचा येऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर इसवी सन 1713 मध्ये फर्रुख सियारनं हा कर रद्द केला जो औरंगजेबनं होता. मात्र परत 1717 साली त्यानं तो पुन्हा लागू केला. शेवटी 1740 मध्ये मोहम्मद शाह रंगीला, ठीक आहे, हा नंतरचा मुघल शासक होता, त्यानं हे फायनली भारतातनं रद्द केला होता. आता जजिया कर काय, तर जे मुस्लिम राजवटीमध्ये गैरमुस्लिम राहतात त्यांना एका प्रकारचं हे प्रोटेक्शन मनी आहे. ठीक आहे, म्हणजे हा जजिया कर. आता हा जजिया कर अमाऊंटमध्ये काही खूप मोठा नव्हता, अमाऊंट खूप कमी असायची त्याची, परंतु त्याचा प्रॉब्लेम असा होता की जजिया कर व्यक्तीला भरणाऱ्या व्यक्तीला जो सरदार आहे, ठीक आहे, मुस्लिम सरदार आहे, त्याच्याजवळ जाऊन त्याच्या पायाशी बसून त्याची पाय पडून तो कर भरावा लागायचा आणि हे ह्युमिलिएटिंग होतं. ठीक आहे, हे ह्युमिलिएटिंग होतं म्हणून याचा उत्तरोत्तर विरोध होत होता. तर कराचा अमाऊंटला ॲज सच विरोध नव्हता, पण त्याची जी पद्धत होती ते होती. आणि ऑब्व्हियसली मग एखादा परधर्माचा म्हणजे मुस्लिमांसाठी विशेषतः काफीर जर आपल्या समोर येतोय आणि त्याला आपल्याकडं काम आहे तर त्याला झुकवायचं, त्याचा अपमान करायचा, ह्या गोष्टी सतत होऊ लागल्या आणि त्याच्यामुळे उत्तरोत्तर या जजिया कराला अनेक वेळा विरोध झाले होता, परंतु संघटित विरोध झाला असं कुठेही दिसत नाही. ठीक आहे, तर या जजिया कराला शेवटी 1740 मध्ये तिथे हटवण्यात आलं, म्हणजे जवळपास 1000 वर्ष, ठीक आहे, 712 ते 1742, जवळजवळ 1000 वर्ष भारतामधल्या ज्या भागामध्ये मुस्लिम सत्ता होती तिथून जजिया कर हा वसूल केला गेला होता. आता पुढचा भाग आहे गझनीचा मेहमूद. ठीक आहे, हा जो गझनीचा मेहमूद होता त्याने अफगाणिस्तानचं गझनी या भागावर त्यानं आपलं सत्ता त्याने इस्टॅब्लिश केली होती, आपलं वर्चस्व मिळवलं आणि साधारणपणे 1000 ते 1026 या काळामध्ये भारतावर 17 वेळा हल्ला केला. ठीक आहे, म्हणजे खरी तरी लाजिरवाणी गोष्ट आहे की 17 वेळा तो परत परत येतोय आणि तो परत जिवंत जातोय. एकदा आला की तो जिवंतच गेला नव्हता पाहिजे, पण 17 वेळा आलं आणि त्यानं सर्व हल्ले इथं केले. सर्व हल्ल्यांचा उद्देश संपत्ती लुटणे आणि इस्लामचा प्रसार. आणि ऑब्व्हियसली प्रसार कसा होणार आहे? जबरदस्तीने होणार आहे. इथली मंदिरं उद्ध्वस्त करणे, सोरटी सोमनाथचं किंवा सोमनाथ जे मंदिर आहे गुजरातमध्ये, ते सोमनाथचं मंदिर ह्यानं लुटलं होतं. ठीक आहे. तर त्याने सुरुवातीला हिंदूशाही शासक जयपाल आणि आनंदपाल या दोन राजांनी त्याचा दोघांनी त्याचा बेसिकली विरोध देखील केला, त्याची संघर्ष केला, मात्र त्यांना पराभवास समोर जावं लागलं. त्याचा शेवटचा हल्ला इसवी सन 1025 मध्ये जाटांविरुद्ध, म्हणजे दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग ह्या भागामध्ये त्यांचा शेवटचा हल्ला झाला. तिथून त्यांना प्रचंड संपत्ती लुटून नेली, कारण तिकडे काहीच होत नव्हतं. ठीक आहे. त्यानं सोमनाथ मंदिर, ठीक आहे, याच्यावर इसवी सन 1025 मध्ये हल्ला केला होता. सर्वाधिक संपत्ती त्याने ह्याच्यामध्ये लुटली होती आणि मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त केलं होतं. परंतु आपल्यापैकीच काही नालायक होते, सेवंतराय आणि तिलक, या दोघांनी त्यांना ते मंदिर लुटायला त्याला मार्ग दाखवला आणि त्याची मदत एका वेळी केली होती. ह्यावेळेस गुजरातमध्ये चालुक्य वंशीय भीम प्रथम हा शासक होता आणि महमूद गेल्यानंतर त्यांनी सोमनाथ मंदिराची पुनर्निर्मिती केली. नंतर पुढील काळात अनेक मुस्लिम शासकांनी जे तोडलं, परत बांधलं गेलं, परत तोडलं, परत बांधलं गेलं आणि शेवटी स्वातंत्र्योत्तर काळात हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय ते 1947 साली सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुढाकारानं ते निर्माण केलं गेलं. नेहरूंचा त्याला विरोध होता की सेक्युलर वगैरे आपण आहोत, पण सरदार वल्लभभाई पटेलांनी ते मंदिर निर्माण करायला लावलं. इवन राजेंद्र प्रसाद राष्ट्रपती म्हणून तिथं जाऊ नयेत, कारण तुम्ही सेक्युलर देशाचे राष्ट्रपती आहात, ठीक आहे. पण राजेंद्र प्रसादनी सांगितलं, मी राष्ट्रपती जरी असलो तरी मी आधी एक माझ्या वैयक्तिक बाबतीत मी हिंदू आहे आणि तिथं मी जाईल, आणि ते गेले होते. ठीक आहे. नेहरूंचा त्यांना विरोध, म्हणजे हे अननेसेसरी सेक्युलरिझमचं जरा आपल्याकडे इथं बागलबुवा केल्याचं नेहरूंनी इथे दिसतं. तर हे पुनर्निर्मिती नंतरच्या काळामध्ये इथं झाली. ठीक आहे. पुढे याशिवाय हा जो मेहमूद होता त्याने मथुरा, वृंदावन, कन्नौज 17 वेळा स्वाऱ्या केल्या, तर 17 ठिकाणी त्यांना लूट केलेली आहे. तर अनेक मंदिरांची नासधूस केल्याचं त्यांना आपल्याला दिसतं. ठीक आहे. हा मेहमूद गझनी जो होता त्याच्या काळात त्यानं जे हल्ले केले त्याची माहिती आपल्याला अल बरोनी हा जो इतिहासकार होता त्याच्या किताब उल हिंद किंवा तहारीख ए हिंदू असं त्याच्या ग्रंथाचं नाव आहे, आणि फिरदौसी या लेखकाचा शहानामा हा अफगाणिस्तानचं महाकाव्य आहे. बघा, दुसऱ्यांवर हल्ला करून बेसिकली लुटलं आणि तिथं नासधूस केली, ते आता यांचं महाकाव्य आहे. ठीक आहे. यांच्या संस्कृती मॅच्युरिटी याच्यावरून आपल्याला लक्षात येते.
आता एक महत्त्वाचा इथे एक भाग आहे तो म्हणजे खैबर खिंड. ठीक आहे, आता हा जो खैबर खिंड आहे ह्याचं बघा पाकिस्तानमध्ये आहे. ठीक आहे, हा खैबर खिंडचा ॲक्च्युअल आजचा फोटो आहे. ठीक आहे, आता प्राचीन काळामध्ये अफगाणिस्तान आणि पाकिस्तान, ठीक आहे, हे मुळात भारताच्या भूमीचाच भाग होते. ठीक आहे, मात्र त्या प्रदेशामध्ये हिंदुकुश पर्वत आहेत. ठीक आहे, आणि हिंदुकुश नाव कसं पडलंय तर हिंदूंना वर नेऊन ढकलून दिलं जायचं, मारलं जायचं, म्हणून हिंदुकुश असं काहीतरी नाव पडलंय अशी त्याची आख्यायिका आहे. ठीक आहे, तर हा भारताचा भाग होता आणि ह्या वेळेस परकीय सत्तांनी अनेक वेळा ह्याच भागातनं भारतामध्ये प्रवेश केला, कारण दुसरा मार्गच नव्हता. इकडून पूर्ण मोठा हिमालय आहे. ठीक आहे, चीनला इकडे काही यायची गरज नव्हती कारण त्यांची सभ्यता विकसित होती, समुद्रातनं काही येऊ शकत नाहीत, यायचा मार्ग फक्त हा एक होता. तर ह्या खैबर खिंडीतनं हे लोक यायचे. अफगाणिस्तानातून पाकिस्तानात प्रवेश करण्यासाठी या खैबर खिंडीचा मार्ग हिंदुकुश पर्वत ओलांडून हा मार्ग काढला जायचा. तुम्ही बघा आज सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर दहशतवादी अफगाणिस्तानमधून पाकिस्तानमध्ये ह्याच मार्गाने येतात आणि ह्या हिंदुकुश पर्वत रांगांमुळेच, ठीक आहे, नेमके ते दहशतवादी कुठे लपून बसलेले असतात ते अमेरिकेला शोधणं इतके ॲडव्हान्स वेपन असून सुद्धा लक्ष झालं नाही, त्याच्यामुळे ते कधीच अफगाणिस्तानसोबत जिंकू शकले नव्हते. ठीक आहे, तर एकूणच संपूर्ण भारतीय इतिहासामध्ये इसवी सन पूर्व 5वं 6वं शतक या काळामध्ये दारियुश, त्याच्यानंतर चौथं शतक सिकंदर, त्याच्यानंतर इंडो ग्रीक शक, पर्शियन आणि कुशाण, चौथ्या पाचव्या सहाव्या शतकामध्ये हूण, ठीक आहे, नंतरच्या काळामध्ये गझनीचा मेहमूद, मुघल बाबर, नादिर शहा, अहमद शाह अब्दाली, घोरी असे सगळेजण हे या खैबर खिंडीच्या माध्यमातूनच भारतामध्ये आले होते. ठीक आहे, सगळेच्या सगळे, कारण दुसरा येण्याचा मार्गच नव्हता. हे खैबर खिंड प्रसिद्ध त्याच्यासाठी आहे. ठीक आहे, आता पुढचा जो भाग आहे की इथपर्यंत म्हणजे मेहमूद गझनी आला, त्याच्यानंतर अगोदर अरब आले आणि त्यांनी सिंधवर वर्चस्व मिळवलं, तरीही 12व्या शतकाच्या शेवटी शेवटीपर्यंत भारतामध्ये काही मुस्लिम सत्ता प्रत्यक्ष आली नव्हती. हे यायचे, लुटायचे आणि परत जायचे. ठीक आहे, परंतु साधारणतः 12व्या शतकाच्या शेवटी म्हणजे बघा 1173 मध्ये मेहमूद घोरी यांना गझनीच्या भागावर म्हणजे आजच्या अफगाणिस्तानवर त्यानं राज्य स्थापन केलं आणि त्याने 1175 मध्ये मुलतान शहरावर देखील त्यानं वर्चस्व मिळवलं, तो कब्जा त्यानं केला. पुढे 1178 मध्ये त्यानं गुजरातवर हल्ला केला. त्यावेळी मोहम्मद घोरी आणि भीम दुसऱ्याची आई नायिका देवी यांच्यात युद्ध झालं आणि या नायिका देवीनं घोरीचा पराभव केला. पण आपण म्हणूयात आपल्या शासकांचा हा एका प्रकारचा मूर्खपणा होता की त्यांना परत जाऊ दिलं. दुश्मन आला की त्याला सोडायचं नसतं, हा नियम आहे. ठीक आहे, आणि हे लोक अजिबात काही नियम फॉलो करत नव्हते. हा घोरीला त्याने त्यावेळेस सोडलं, तो परत परत आला. पुढे 1191 मध्ये तराईचं पहिलं युद्ध झालं. या तराईच्या पहिल्या युद्धात घोरी आणि पृथ्वीराज चौहान गोरी आणि पृथ्वीराज चौहान यांच्यात संघर्ष झाला, त्यात घोरीचा पराभव झाला. यावेळेस सुद्धा घोरीला पृथ्वीराज चौहाननं सोडलं. पृथ्वीराज चौहानची ही चूक होती की त्यांना माहिती आहे 20 एक वर्षा अगोदर ह्यानं 12-15 वर्षा अगोदर ह्यानं गुजरातवर पण हल्ला केला आहे, याला आपण परत सोडलं तर हा परत येणार आहे, त्याला सोडायचं नव्हतं. पण पृथ्वीराज चौहाननं त्याला सोडलं, ती चूक ऐतिहासिक चूक होती. त्याच्यामुळे पुढचे 700 वर्ष भारत हा इस्लामिक राजवटीमध्ये गेला. तर गोरीला हरवलं, गोरी परत फिरून आला 1192 मध्ये आणि ह्यावेळी याला बोलवण्याचं काम केलं जयचंद. ठीक आहे, हा जयचंद जो होता तो पृथ्वीराज चौहानचाच नातेवाईक होता. ठीक आहे, तर या जयचंदनं त्याला बोलवलं होतं. मात्र दुसऱ्या तराईच्या युद्धात पृथ्वीराज चौहान यांचा पराभव झाला आणि मुस्लिम सत्तेची भारतामध्ये स्थापना झाली. ठीक आहे, मुस्लिम सत्तेची भारतामध्ये स्थापना आली. त्यानं गोरीनं मात्र ती चूक केली नाही, त्यानं पृथ्वीराज चौहानला पकडलं, त्याचे डोळे फोडले. ठीक आहे, आणि ती आख्यायिका आपण मागच्या एका सेशनमध्ये बघितली आहे. त्यांनी पृथ्वीराज चौहानचं मारून, आता जे पृथ्वीराज चौहान पिक्चर आलेलं आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये चुकीचं दाखवलं आहे की पृथ्वीराज चौहान आणि चांद बरदाईची ती अर्थी ते लोक घेऊन जात आहेत, ते चुकीचं दाखवलेलं आहे. पृथ्वीराज चौहानला गजनीच्या त्या मोहम्मद घोरीची जिथं कबर आहे त्याच्या बाजूला त्याला बाहेर गाडलं गेलं आणि त्या मशिदीच्या बाहेर मकबरा वगैरे जे काय असेल तिथं लाथ मारून लोक पाय पुसून मग आत जात होते. ते शेरसिंह राणानं त्या अस्थी घेऊन आला होता, ही किस्सा खरा आहे. तर त्या पिक्चरमध्ये हटकून चुकीचं दाखवलेलं आहे. ठीक आहे, सो ह्यानं पृथ्वीराज चौहानचा पराभव करून त्याची हत्या करून आणली आणि मग पुढचा सगळा प्रकार झाला. मोहम्मद घोरीने भारताचं जिंकलेलं राज्य कुतुबुद्दीन ऐबक हा त्याचा आवडता गुलाम होता याच्याकडे सोपवलं आणि तो गजनीला परत गेला. ऐबक हा कुतुबुद्दीन ऐबकचा कोण होता? गुलाम होता. घोरी 1205 साली परत जाताना सिंधू नदीजवळ त्याच्यावर हल्ला झाला आणि त्याचा मृत्यू झाला, हे त्यांचे इतिहासकार सांगतात. चांद वरदाई किंवा त्यांच्या पृथ्वीराज चौहान किंवा राजपूत इतिहासामध्ये असं म्हटलंय की पृथ्वीराज चौहानना त्याचा आवाज ऐकून त्याला बाण मारला आणि त्याच्यात तो मेला होता. ठीक आहे, आणि याचा खरं तुम्हाला जर एक स्टोरी बघायची असेल ते पिक्चर सोडून द्या, पण भारत एक खोजचा एक सीन याच्यावर आहे शो, तो तुम्ही बघू शकता. चांद वरदाई यांनी पृथ्वीराज चौहानना बाण मारून कशा प्रकारे त्या गोरीला मारलं होतं. ठीक आहे, तर भारत एक खोजमध्ये एक अर्ध्या पाऊण तासाचा शो आहे, तो तुम्ही बघू शकता. तर त्या प्रकारे यांनी मारला, तर हे खरं का ते खरं याच्यावर अजून रिसर्च व्हायची गरज आहे. त्यावेळी कुतुबुद्दीन ऐबक, ठीक आहे, आणि त्याचा गुलाम इल्तुतमिश यानं या गोरीला वाचवलं होतं आणि मग गोरीच्या आदेशावरनं ऐबकचा गुलाम इल्तुतमिशला त्यानं गुलामीतनं मुक्त केलं. कुतुबुद्दीन ऐबक तजुद्दीन यल्दोज, नसरुद्दीन कुबाचा आणि बख्तियार खिलजी हे या घोरीचे गुलाम होते. याच्यावर प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, कोण त्याचे गुलाम होते आणि कोणकोणत्या प्रदेशावर सोपवलं. पैकी कुतुबुद्दीन ऐबकला भारत याला काही भाग, याला काही भाग दिला आणि या बख्तियार खिलजी गुलामच राहिला याच्या अंडर, यानंच नालंदा विद्यापीठ नष्ट केलं. इथे आपल्याला उल्लेख त्याचा येतो की यांना 1193 मध्ये नालंदा विद्यापीठ जाळून टाकलं. इतके पुस्तकं तिथं होते की ते जाळल्यानंतर 3 ते 6 महिने तिथून कंटिन्युअस धूर निघत होता, इतका जास्त तिथं पुस्तकं या लोकांनी जाळलेली होती. गोरीने लक्ष्मीच्या प्रतिमेचं चांदीचं नाणं सुद्धा काढलं होतं, त्याच्या दुसऱ्या बाजूला मोहम्मद बिन शाम असं लिहिलेलं असायचं. ठीक आहे, मग आता प्रश्न असा येतो की भारतामध्ये इतके विकसित सभ्यता, प्रचंड संपत्ती, शूरवीर असे शासक, ठीक आहे, पृथ्वीराज चौहान प्रचंड शूरवीर होते. ठीक आहे, म्हणजे त्यांची पुढच्या काळातील एखाद्या शासकाबरोबर बरोबरी करायची असेल पृथ्वीराज चौहान, ठीक आहे, त्याच्यानंतर महाराणा प्रताप आणि छत्रपती संभाजी महाराज प्रत्यक्ष लढाईमध्ये 1 to 1 लढाई प्रकारमध्ये सुद्धा हे लोक यांना कोणी हरू शकत नव्हतं अशी लोक होती. ठीक आहे, आणि ह्या सगळ्यांचं झालं असं की या सगळ्यांना धोक्यानं मारलं गेलं, ते बेसावध असताना बाहुबलीसारखं त्यांना मारलं गेलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे शूरवीर होते, ठीक आहे, परंतु त्यांची शूरवीरता ही वेगळ्या प्रकारची होती आणि या तिघांची वेगळ्या प्रकारची आहे. ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे युद्धनीती आणि आपण म्हणूयात प्रत्यक्ष युद्ध याच्यामध्ये त्यांचा समतोल असायचा. ही लोक कसे एकदा भिडले कुदले, युद्धभूमीमध्ये कुदले की कुदले, संपला विषय. ठीक आहे, आणि ह्यांना कोणी हरवणं हे अशक्यप्राय होतं, पण सगळ्यांना एका प्रकारे धोका देऊन त्यांना हरवण्यात आलं होतं. तर मग विषय असा आहे की हे घोरी जिंकला का आणि हे राजपूत का हरले? ठीक आहे, कारण मुख्यतः राजपूतांचंच त्या काळात वर्चस्व होतं. मग भारतीय राजपूत का हरले आणि घोरी का जिंकला, त्याची काही कारणं. पहिलं कारण बघा की राजपूत जे होते ते छोट्या मोठ्या सत्तांमध्ये विभागलेले होते. कोणतीही एक केंद्रीय सत्ता ह्या काळामध्ये नव्हती. पृथ्वीराज चौहानचं दिल्ली आणि अजमेरवर राज्य होतं. ठीक आहे, पुढे पंजाब हरियाणाचा भाग आहे, तिकडे अजून कोणतरी वेगळा, कन्नौज उत्तर प्रदेशमध्ये हा जयचंद होता. असे अनेक शासक होते आणि त्या सगळ्यांचं एकमेकांसोबत पटत नव्हतं. ठीक आहे, आणि या सगळ्यांना असं लक्षात आलं नाही की आपण आपापसातल्या भांडणांमध्ये या परकीय शत्रूची मदत करतोय, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा, ही साधी गोष्ट ह्या लोकांना कळाली नाही. पृथ्वीराज चौहानला ती कळाली होती, परंतु बाकी कोणत्याही मूर्खांना त्यांची साथ दिली नाही आणि त्याच्यामुळे ते एकटे पडले. ठीक आहे, तितकी ताकद त्यांची नव्हती. मात्र घोरीकडे सैन्य असेल, त्याची संख्या ही जास्त प्रमाणात होती. ठीक आहे, तर हे जे राजपूत शासक होते चौहान, राठोड, चंदेल, परमार अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये हे विखुरलेले होते. आणि आपली एक प्रवृत्ती काय असते की समोरचा प्रॉब्लेममध्ये ना जाऊ द्या, माझ्यावर येईल तेव्हा बघू, ठीक आहे, पण त्याला जर हरवलं तर ते तुम्हाला सोडणार नाहीये हे यांना लक्षात आलं नाही. पुढे जयचंदला सुद्धा घोरीनं किंवा घोरीच्या उत्तराधिकाऱ्यांनी हरवून ते पण सत्ता नष्टच केली. ठीक आहे, तर आज दुसऱ्यावर आहे, उद्या आपल्यावर येतं आणि ते 100% येत असतं. हे त्याचं लाईव्ह एक्झाम्पल, हिस्टॉरिकल एक्झाम्पल आपल्याकडे आहे. या ज्या सत्ता होत्या यांच्यामध्ये सतत संघर्ष आपापसात होत होता आणि त्याच्यामुळे ते लष्करीदृष्ट्या ते कमकुवत होते, त्यांचे सैनिक मारले जात होते, त्यांची संपत्ती त्यामध्ये नष्ट होत होती. जयचंद जो होता त्याला गरजेच्या वेळी पृथ्वीराज चौहानला मदत नाही केली, इनफॅक्ट घोरीला त्यानं मदत केली. तो शांत बसला, त्याची फायदा घोरीला झाला आणि घोरीनं पृथ्वीराज चौहानला हरवलं होतं. आणि आपण बघितलंय हा पृथ्वीराज चौहान जयचंदचा जावई होता. ठीक आहे, आपल्या इकडे जावायला डोक्यावर बसवलं जातं, पण यांना जावयाविरुद्ध घोरीला मदत केली. ठीक आहे, राजपूत शासकांनी सतत आपापसातल्या संघर्षामुळे वायव्य सरहद्द प्रांतीकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचा फटका त्यांना घोरीचा हल्ला या प्रमाणात बसला, त्याच्यामुळे त्यांना घोरीचे हल्ले कधीच थांबवता आले नाही. राजपूत शासकांचं लष्कर हे मर्यादित होतं, कारण ते सरंजामदार प्रकारचं लष्कर होतं, म्हणून त्यांच्याकडे एक्झॅक्ट किती सैन्य आहे आणि ते युनिफाईड कमांडच्या अंतर्गत लढतील का नाही याची काही गॅरंटी नसायची आणि त्याच्यामुळे त्यांच्या सैन्याची संख्यासुद्धा खूप मर्यादित असायची. राजपूत सैन्य हे वेगवेगळ्या जाती उपजातींमध्ये विभागलेलं होतं, मात्र घोरी जे होतं मुस्लिमाचं हे धर्म आधारित होतं, सगळेजण मुस्लिमच आहेत, तिकडे उच्च नीच वेगळे पण असं काही नव्हतं. आणि समोरच्या शत्रूला मारणं आणि तिकडे त्यांची मंदिरं उद्ध्वस्त करणं म्हणजे इस्लामचा प्रसार, धर्माचं कार्य, 72 हुरे वगैरे हा प्रकार इथं होता. त्याच्यामुळे काय होणार आहे तर मुस्लिमांमध्ये ही लष्करी एकता तिथे आपल्याला दिसते. पुढचा भाग म्हणजे राजपूतांचं युद्धतंत्र हे हत्ती केंद्रीय होतं आणि हत्तीची ऑब्व्हियसली हालचाल कशी असते, स्लो असते. ऑन the other hand घोरींचं युद्धतंत्र हे घोड्यांच्या केंद्रित होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये अधिक गतिशीलता आपल्याला दिसते. धन्यवाद.